नमस्कार, मी उज्ज्वला, Chef Ujwala Ghorpade चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वात आधी तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवरात्रीचा उत्सव तर खूपच थाटामाटात सुरू आहे, त्याचबरोबर नवरात्रीचे उपवासही सुरू आहेत. तर उपवासासाठी आज मी भाकरी आणि भाजी बनवणार आहे, ज्यामुळं आपलं पोट अगदी भरल्यासारखं होईल. सुरुवातीला भाजीसाठी आपण छान ताज्या ताज्या हिरव्या मिरच्या कापून घेऊया. तुम्ही म्हणाल आता भाजी कशाची बनवायची आहे, तर आज आपण भोपळ्याच्या पानांची भाजी बनवणार आहोत. भोपळ्याची कोवळी कोवळी पानं तोडून घ्यायची, त्याच्या शिरा व्यवस्थित काढून घ्यायच्या, त्यानंतर सुरीच्या साहाय्यानं ही पानं छान कापून घ्यायची. भाजीसाठी शेंगदाणा तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यातच आता मिरच्या घातलेल्या आहेत. आता यावर बारीक चिरलेली भाजी घालूया. ही भोपळ्यांच्या कोवळ्या पानांची भाजी उपवासासाठी तर चालतेच, शिवाय खूप पौष्टिक असते. त्यामुळे तुम्ही उपवासाला नेहमी भाकरीबरोबर ही भोपळ्याची पानांची भाजी करून पहा. आता खेडेगावात गेलं तर शेतामध्ये काम करणाऱ्या स्त्रियासुद्धा 9 दिवस उपवास धरतात. उपवास असला तरीसुद्धा त्यांना दिवसभर शेतामध्ये राबावे लागते. तर त्यांना उपवासासाठी खाण्यासाठी वरवीची भाकरी आणि भोपळ्याच्या पानांची भाजी खूप छान पर्याय आहे. आणि ही भाजी खाल्ल्यामुळे विटॅमिन्स तर खूप प्रमाणात मिळणार आहेत. आता या भाजीमध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे, त्यामुळे भाजी खूप चवदार बनणार आहे. ही भाजी तुम्ही नक्की करून पहा आणि कशी टेस्ट लागते हे मला कॉमेंट करून सांगा. अगदी 5 ते 6 मिनिटात ही भाजी तयार झालेली आहे. आणि आता लगेचच आपण गॅस बंद करून भाजीला काढून घेऊया. भाजी झाल्यानंतर लगेचच आपण भाकरी करूया. तर भाकरीसाठी इथे मी वरवी आणि साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ तयार करताना 3 वाट्या वरवी आणि 1 वाटी साबुदाणा घेतलेला होता. वरवी आणि साबुदाणे कढईमध्ये छान भाजून घ्यायचे. थोडेसे थंड झाले की मगच मिक्सरमध्ये घालून बारीक करून घ्यायचे आहेत. मस्तच अशी पातळ भाकरी थापून झालेली आहे. मध्यम गॅसवर तवाही तापलेला आहे आणि आता लगेचच यावर भाकरी घालून घेतलेली आहे. आता भाकरीच्या वरच्या साईडने आपण पाणी लावून घ्यायचे आहे. हे लावलेलं पाणी थोडंसं सुकल्यानंतर आपण भाकरीला पलटवून घ्यायचे आहे. भाकरी तव्यामध्ये टाकताना अलगद टाकल्यामुळे भाकरी तव्याला अजिबात चिकटली नाही. सहजपणे मी तिला पलटवलेली आहे. एका बाजूने भाकरी छान भाजलेली आहे. आता दुसऱ्या बाजूने आपण गॅसवरती भाकरी भाजून घेणार आहोत. खूपच खरपूस भाकरी बनलेली आहे आणि अशी खरपूस भाकरी समोर असेल ना आणि त्याबरोबर जर भाजी असेल तर केव्हा एकदाशी खाईन असं होतं. ही खरपूस भाकरी आणि भोपळ्याची भाजी जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईकचं बटन दाबा आणि किचनमध्ये जाऊन भाजी आणि भाकरी बनवून खावा. या आधीसुद्धा उपवासाचे खूप वेगवेगळे पदार्थ आपण बनवलेले आहेत, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर पुन्हा भेटू अशाच एका छानशा उपवासाच्या खमंग रेसिपीसोबत. Thank you.